सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला. आम्ही सांगितलं त्यासोबत सहा हजार रुपये आम्ही देऊ. नमो किसान सन्मान योजना आणली.
रोजची रोज शेती संदर्भात ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व बातम्या पाहायला मिळतील. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. कापसाला बारा हजार रुपयांचा दर द्या, शासकीय खरेदीची मुदतवाढ. सध्या जर पाहायला गेलं तर कापसाला बारा हजार रुपयांचा दर द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. संयुक्त किसान मोर्चाने एस डी मार्फत आता पत्र पाठवले. शेतकरी मित्रांनो, चार टक्के व्याज, तीन लाखांचे कर्ज, आता शेतकऱ्यांना होणार मोठा फायदा. आर्थिक पाहणी अहवालात देखील उल्लेख. सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात दिलासा. महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी, अतिवृष्टी अनुदानापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता सहा हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. काही शेतकऱ्यांना बारा हजार रुपये ते तेरा हजार रुपयांची रक्कम ही वितरित होण्यास सुरुवात झालेली असून शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात लाभ मिळत चाललेला आहे. त्यातले त्या सहा हजार रुपये देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता जमा देखील झालेले आहेत. कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होत आहेत त्या जिल्ह्यांची नावे मी सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तुमच्या जिल्ह्याची अपडेट देऊ. सध्या स्थितीला पहिल्या क्रमांकामध्ये यादीत धाराशिव जिल्ह्याचा अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. अजून पुढील जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. महत्त्वाची अपडेट, सोयाबीन खरेदीसाठी मिळाली सहा फेब्रुवारीपर्यंतची मुदतवाढ. सध्या जर पाहायला गेलं तर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती आलेली असून शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, खुशखबर, ठिबक अनुदानाची वाट पाहून थकले डोळे. आता सध्या जर पाहायला गेलं तर आज मिळेल उद्या मिळेल अशा आशेवर शेतकरी पाहायला मिळत आहेत. वणीतील आठशे तेरा शेतकरी प्रतीक्षेमध्ये पाहायला मिळत आहेत. दीड कोटी गरज. शेतकरी मित्रांनो, अनुदान झाले थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा, शेतकरी वर्ग सुखावला. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत असता ते देखील कमेंट करून नक्की सांगत चला. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी विभागाची गोपीनाथ मुंडे योजनेतून लाभ. महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी, एकाच क्षेत्रावर दोनदा उतरवला पीक विमा, असे बोगस पीक विमा अर्ज देखील मोठ्या प्रमाणात एक हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर विमा सहभाग अर्जदार पीक विमा पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याचा देखील बोगस पीक विमा राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात. शेतकरी मित्रांनो, सोयाकिंग ही व्हेरायटी राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात सध्या जर पाहायला गेलं तर कोणत्याही मोसमामध्ये येणारी सोयाबीन सोयाकिंग व्हेरायटी पाहायला मिळत आहे. त्यातले त्यात लातूर जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा विश्वास पाहायला मिळत आहे. त्यातले त्यात नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये काढणीस येते व तीन ते चार दाणे देखील प्रत्येक बी मध्ये पाहायला मिळतात.
शेतकऱ्यांची अखेर प्रतीक्षा संपली, शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. अखेर देव पावला असेच म्हणावे लागेल, कारण की राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे वाटप हे सुरू झालेले असून अखेर शंभर टक्के पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत चाललेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर मागच्या वेळेस झालेल्या अवेळी पावसामुळे सप्टेंबर महिन्यात शेती पिकाचे नुकसान झाले, अतिवृष्टी झाली. यामुळे सध्या जर पाहायला गेलं तर सात लाख त्र्याऐंशी हजार एकशे पंच्याण्णव शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शासनाने तब्बल दोनशे नव्हे तीनशे नव्हे तर आठशे बारा कोटी अडतीस लाख रुपयांची रक्कम मंजूर केलेली आहे. आतापर्यंत ही रक्कम वाटप होत चाललेली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये कोणते जिल्हे आहेत, तालुके ते देखील सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवू शकता. सध्या जर पाहायला गेलं तर आता खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर नांदेड जिल्ह्यामध्ये आता वाटप सुरू झालेले आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यात वाटप होणार असल्याची माहिती. अतिशय महत्त्वाची अपडेट शेतकऱ्यांसाठी आली आनंद वार्ता. किसान क्रेडिट कार्डची वाढली मर्यादा, कृषी क्षेत्रात आत्मनिर्भरतेचा नारा. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी क्रेडिट कार्ड जर तुम्ही काढले नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून पी एम किसान योजनेचे देखील दोन हजार रुपये येतील, अन्यथा पी एम किसान योजनेपासून देखील तुम्हाला वंचित राहावे लागेल. यासाठीही काढणे गरजेचे. अतिशय महत्त्वाचे अपडेट राज्यातील शेतकऱ्यांसाठी, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. आता सध्या जर पाहायला गेलं तर लाखो शेतकरी लाभार्थी. मात्र एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे आता पी एम किसान योजनेचा घरात एकालाच लाभ मिळणार असून पी एम किसानचा जो काही हप्ता येईल तो आता घरातील एकाच जणाला मिळणार आहे. म्हणजे आता सध्या स्थितीला मोठे बदल पी एम किसान नमो शेतकरी योजनेत. महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या झाल्या सहा घोषणा, त्यातले त्या शेतकऱ्यांना मदत देखील मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शनिवारी अर्थसंकल्प सादर केला. त्यामध्ये केंद्र सरकारचे पहिले प्राधान्य देशातील शेतीला आहे अशी ग्वाही देत अर्थमंत्री सीतारामन यांनी विविध घोषणा केल्याचं देखील पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर भारतातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार असून पी एम किसान योजनेबाबत एक खुशखबरच आलेली आहे. ती अपडेट तर पुढे पाहणार आहोत. त्यातली त्यात आता इथून पुढे लवकरच कर्जमाफीचा निर्णय देखील राज्यातील शेतकऱ्यांसाठी आपल्याला पाहायला मिळू शक-, शकतो. अर्थसंकल्पात जरी निर्णय नाही झाला तरी आता राज्यातर्फे निर्णय होण्याची दाट शक्यता पाहायला मिळते. महत्त्वाचे अपडेट शेतकरी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा देखील तसेच नुकसान भरपाईचे वितरण आता सुरू झालेले असून शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. आता आपण पीक विमा वाटप होणारे दहा जिल्ह्यांची नावे देखील वाचून सांगणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनल सबस्क्राईब करून जिल्हा कमेंट करून कळवा.
अतिशय महत्त्वाची अपडेट, कांद्याला कराड या बाजार समितीमध्ये तीन हजार रुपयांचा जास्तीत जास्त मिळत आहे, हा अधिक दर मिळत आहे. त्यातले त्यात सरासरी दर या ठिकाणी तीन हजार रुपयांपर्यंतच पोहोचलेला असून कमीत कमी दर या ठिकाणी एक हजार रुपये आहे, म्हणजे दहा रुपये किलोचा बाजारभाव कराड या बाजार समितीमध्ये आहे. आवकेचा विचार केला तर एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलपर्यंत कांद्याची आवक कराड बाजार समितीत आली. लिंकिंग करणाऱ्या खत आणि कीटकनाशक कंपन्यांवर कारवाई करणार अशी देखील मागणी आता होत चाललेली आहे. मात्र आता कृषी मंत्र्यांनी स्वतः इशारा देखील दिलेला आहे. सध्या कृषी मंत्र्यांनी माहिती दिल्यानुसार लिंकिंग करणाऱ्या खत तसेच आणि कीटकनाशक कंपन्यांवरती कारवाई करणार असल्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. हा सर्वात मोठा इशारा कृषी मंत्र्यांनी दिलेला असून पुढे सावधगिरी बाळगा. महत्त्वाची अपडेट आहे, कापसावर संक्रांत उत्पादन खर्च हे निघाला. आता सध्या जर पाहायला गेला तर कापसावर संक्रांत उत्पादन खर्च निघाला नाही, शेतकऱ्यांची वाढली चिंता. सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये कापूस उत्पादक हे शेतकरी महाराष्ट्र राज्यामध्ये घेतात, मात्र सध्या स्थितीला तरी कापसाला योग्य दर मिळत नाहीये. सात हजार रुपयांपर्यंत बाजारभाव. महत्त्वाचे अपडेट, शेतकऱ्यांना हेक्टरी मिळणार वीस हजार रुपये. राज्यातील शेतकरी वर्ग सुखावला. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे हेक्टरी शेतकऱ्यांना आता वीस हजार रुपयांचे बोनस हे दिले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. हा निर्णय जे आहे ते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तर घेतीलच, त्यातले त्यात स्वतः याबाबतची अपडेट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. त्यांनी सांगितलेल्यानुसार राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टर पाहू शकता प्रति हेक्टर वीस हजार रुपयांचे बोनस देऊ. नोंदणीकृत धान उत्पादक शेतकऱ्यांना हे बोनस मिळणार आहे. ही एक महत्त्वाचीच अपडेट आहे. जर नोंदणीकृत धान उत्पादक शेतकरी असाल तर तुम्हाला आता मोठी खुशखबर लवकर मिळणार. महत्त्वाची अपडेट, वीज बिल शून्य सव्वा लाख कृषी पंपांना दिलासा, पाच वर्षे मोटर पंपांचे बिल निरक दर तीन महिन्यांनी होणार बिल माफी. सध्या जर पाहायला गेलं तर वीज बिल हे शून्य पाहायला मिळणार असून सव्वा लाख कृषी पंपांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्यातली त्यात सध्या स्थितीला राज्यातील शेतकऱ्यांसाठी देखील खुशखबरच म्हणावं लागेल, कारण की आता तुम्हाला वीज बिल भरण्याची गरज नाहीये, पुढील पाच वर्ष चांगला दिलासा. महत्त्वाचे अपडेट, शेतकऱ्यांसाठी खरीप पीक विमा दोन हजार चोवीस चे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात, पाच लाख बत्तीस हजार शेतकरी राज्यातून ठरले पात्र. सध्या जर पाहायला गेलं तर आपण म्हटलं होतं जिल्ह्यांची नावे सांगणार, त्यातली त्यात आता पहिल्या क्रमांकावरती धाराशिव जिल्ह्याचा क्रमांक दिसून येत आहे. दुसऱ्या क्रमांकावरती लवकरच वाटप केले जाणार आहे तो जिल्हा बीड जिल्हा आहे. तसेच तिसऱ्या क्रमांकावरती हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात देण्यात येणार आहेत. त्यातले त्यात अजून काही जिल्ह्यांचे अपडेट पाहण्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, चॅनल सबस्क्राईब करून जिल्हा कमेंट करा व नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकायचे आहे व लाईक देखील करू शकता. सध्या स्थितीला पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना दोनशे साठ कोटींचा विमा, त्यातली त्यात खरीप पीक विमा हा दोन हजार चोवीसचा मिळणार असल्यामुळे चांगला दिलासा मिळालेला आहे. तब्बल रक्कम शंभर कोटी नव्हे तर दोनशे साठ कोटींच्या जवळ आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगली मदत मिळू शकते. काही शेतकऱ्यांना जे आहे ते बारा हजार रुपये तेरा हजार रुपयांपर्यंत देखील लाभ मिळण्याची शक्यता जास्त. महत्त्वाचे अपडेट, पीएम किसानचा पुढील हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे पीएम किसान योजनेचा हप्ता आता लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. कारण सध्या स्थितीला मोठा निर्णय हा राज्य सरकारकडून तर नमो शेतकरी बाबत होणार आहे, मात्र पीएम किसान योजनेबाबत निर्णय झालेला असून आता बिहार या ठिकाणाहून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचे पैसे देणार देण्यात येणार आहेत. त्यातले त्यात राज्यामध्ये देखील नमो शेतकरीचे पैसे त्याच दिवशी दिले तर एकूण रक्कम चार हजार रुपयांची शेतकऱ्यांना जमा होईल. महत्त्वाचे अपडेट, शेतकऱ्यांसाठी त्रेपन्न कुटुंबियांना मिळाली मदत, शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर काही कुटुंबांना चांगली मदत मिळाली असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. शासनाकडे तब्बल एक कोटी चौवेचाळीस लाखांची मागणी देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर शासनाकडे देखील आता मागणी वाढत चाललेली आहे. जर सरकारने अजून मागणीचा निर्णय घेतला तर चांगला दिलासा मिळेल. महत्त्वाचे अपडेट येत आहे, लाडक्या बहिणींचे बावीस हजार प्र-, प्रस्ताव ठरले अपात्र. सध्या जर पाहायला गेलं तर पाच लाख ब्याण्णव हजार प्रस्ताव, त्यातले त्यात प्रस्ताव अपात्र ठरण्यामागची काही कारणे देखील पाहायला मिळत आहेत. लाडक्या बहिणींचे बावीस हजार प्रस्ताव अपात्र ठरल्यामुळे काही बहिणींना जे आहे ते आता निराशाच पाहायला मिळू शकते. सध्या स्थितीला अपडेट. अतिशय महत्त्वाचे अपडेट राज्यातील शेतकऱ्यांसाठी. आपण या व्हिडिओमध्ये बोनस म्हणजे हेक्टरी वीस हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार ती अपडेट पाहिली. नुकसान भरपाई, पीक विमा, पी एम किसान, नमो शेतकरी योजना सर्व काय अपडेट दिलेले आहेत. कापूस कांदा बाजार भावासंदर्भात सोयाबीनच्या काही अपडेट आपण दिलेले असून रोज अशा अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. पावसासंदर्भात एक अपडेट म्हणजे या वर्षी देखील उन्हाळ्यामध्ये गारपिटीची शक्यता राज्यामध्ये राहण्याचा अंदाज आहे. तापमान देखील मोठ्या प्रमाणात राहणार. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.